मुंब्रा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. अंमली पदार्थ विकणाऱ्या महिलेसह दोघांना अटक केलेली आहे. अंमली पदार्थ विकणाऱ्या महिलेसह दोघांना मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेल्या मेफेड्रॉन पावडर या अंमली पदार्थासह एकूण 6,23,900 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
21 तारखेच्या 21 डिसेंबरच्या सकाळी 7:30 वाजता त्यांनी जे आपला बायपासचा जो टोल नाका आहे बंद पडलेला, तेथे फैजान अब्दुल गफार मेमन आणि तरन्नुम अफजल फनसोपकर हे शिळफाटा येथे राहणारे दोघ जण, एक युवक आणि युवती आहे, त्यांच्याकडनं 302 ग्रॅमचा 6,23,000चा MD हा पदार्थ आहे नशेचा, तो पकडलेला आहे आणि एक मोठी चांगली कारवाई झालेली आहे. आणि याची लिंक पुढे शोधायचं काम चाललेलं आहे. यांच्यावर अजून यापूर्वी काही गुन्हे आहेत की नाही ते पण चेक करायचं काम चाललेलं आहे. आणि पुढे अजून कोण कोण आरोपी आहेत त्यांना सपोर्ट करणारे, तर त्यांना एक 6 दिवसाचा PCR मिळालेला आहे. त्याच्यात आपण चांगल्या प्रकारे प्रगती करून अजून एक मोठी लिंक शोधू शकतो.